राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शाळामध्ये आठवीपर्यंत नापास न करण्याचे धोरण रद्द करण्यात येणार. आजचा दुष्काळ हे आघाडी सरकारच्या पापाचे फळ, राज्य पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर. लातूरातून आणखी एक विद्यार्थी गायब, मावशीकडे जातो म्हणून गेलेला विद्यार्थी घरी परतलाच नाही. लातूर जिल्ह्यातील 108 वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर उपासमारीची वेळ. लातूरमध्ये मनपाकडून टँकरने घरगुती पाणी पुरवठा सुरू. आता बातमीपत्र विस्ताराने. नापास न करण्याचे धोरण आता बंद होणार आहे. त्यामुळे पहिली ते आठवी पर्यंत परीक्षा पुन्हा सक्तीची करण्यात येणार आहे. याबाबतचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पहिली ते आठवी पर्यंत नापास न करण्याचे धोरण बदलावे लागणार आहे. शाळेमध्ये आठवीपर्यंत नापास न करण्याचे धोरण रद्द करण्यात येणार आहे. केंद्रीय शिक्षण सल्लागार बोर्डाच्या बुधवारी झालेल्या 63व्या बैठकीत परीक्षा घेण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे. सर्व राज्याचे याबाबत एकमत असल्याची माहिती देण्यात आली आहे. आठवीपर्यंत नापास न करण्याच्या धोरणामुळे विद्यार्थ्यात शिकणे आणि लिहिण्या वाचण्याची प्रवृत्ती कमी होत असल्याच्या मुद्द्यावर हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांच्या अध्यक्षतेखाली 19 राज्याचे शिक्षण मंत्री आणि 26 राज्ये व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी यांची बैठक झाली. आम्ही राज्याकडून 15 दिवसात लेखी सल्ला मागविला आहे, त्यानंतर निर्णय घेतला जाईल. शाळेतील दप्तराचे ओझे घटवण्याच्या मुद्द्यावरही या बैठकीत चर्चा झाली, असे स्मृती इराणी यांनी सांगितले. राज्यात 15 वर्ष सत्तेवर राहिलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारने सिंचनाच्या नावाखाली अमाप पैसा स्वतःच्या घशात घातला. प्रत्यक्षात मात्र सिंचनाची कामे झालीच नाहीत. जर काही कामे झाली असती तर दुष्काळ पडलाच नसता. त्यामुळे आजचा दुष्काळ हे आघाडी सरकारच्या पापाचे फळ असल्याचा आरोप राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी केला आहे. अहमदपूर येथील दीपवर्षा मंगल कार्यालयात दुष्काळ व पाणी टंचाई निवारण परिषद नुकतीच पार पडली, त्याप्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावर यावेळी परिषदेचे संयोजक तथा भाजपाचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नागनाथअण्णा निडवदे, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट भारत चामे, किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस अशोक केंद्रे, माजी नगराध्यक्ष सुधाकर नागरगोजे, यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना लोणीकर म्हणाले की आघाडी सरकारकडे विकासाची दूरदृष्टी नव्हती, अन्यथा त्यांनी भविष्याचा विचार करून नियोजन केले असते, जेणेकरून दुष्काळी परिस्थितीतही पाणी टंचाईला सामोरे जाण्याची वेळ मराठवाड्यावर किंवा राज्यावर आली नसती. सिंचनाचे काम कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात झाले असते तर पावसाचे वाहून जाणारे पाणी अडविले जाऊन पाणी पातळी वाढली असती. मात्र तसे न झाल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली असून युतीचे सरकार मात्र भविष्यात कधीच ही परिस्थिती येऊ नये यासाठी काटेकोरपणे नियोजन करीत असल्यानेही ते म्हणाले. परिषदेमध्ये उपस्थितांनी पाणी प्रश्न तातडीने मार्गी लावण्याची मागणी मंत्री महोदयाकडे लावून धरली. गणेश हाके यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचलन शेख जिलानी यांनी तर आभार राजकुमार पाटील यांनी मानले. धारूर तालुक्यातील वाघोली येथील विद्यार्थी लातूर येथे शिक्षण घेत असून तो एका खासगी वसतिगृहात ठेवण्यात आला होता. इयत्ता 9वीतील हा विद्यार्थी वसतिगृहातून मावशीकडे चाललो म्हणून गेला, मात्र तो मावशीकडेही गेला नाही व वसतिगृहातही परतला नाही. त्यामुळे मुलाच्या वडिलांनी लातूर येथील शिवाजीनगर पोलिसात मुलगा हरवल्याची तक्रार दाखल केली आहे. धारूर तालुक्यातील वाघोली येथील 9वीत शिकणारा विद्यार्थी लातूर येथील श्री शिवाजी माध्यमिक विद्यालयात इयत्ता 9वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. पालकांनी त्याची लातूर येथील एका खासगी वसतिगृहात राहण्याची सोय केली होती. हा विद्यार्थी 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी मावशीकडे जातो म्हणून वसतिगृहातून गेला, मात्र अद्याप तो परतलाच नाही. विशेष म्हणजे तो मावशीकडेही गेला नसल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, परंतु अद्याप त्याची माहिती मिळाली नाही. त्यामुळे संबंधित मुलाच्या वडिलांनी लातूर येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूर जिल्ह्यात 108 वसतिगृहात विद्यार्थी असून लातूर जिल्ह्यात 108 वसतिगृहात विद्यार्थी असून 376 कर्मचारी कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांचा भोजन खर्च कसा करावा असा प्रश्न संस्थाचालकाच्या समोर उभा टाकला आहे. कर्मचाऱ्यांनी गेल्या 3 महिन्यापासून वेतन न मिळाल्याने त्यांचीही उपासमार होत आहे. याबाबत प्रशासन स्तरावर सर्व कायदेशीर प्रस्ताव सादर केले असून शासन स्तरावरून याबाबत दिरंगाई केली जात असल्याची तक्रार वसतिगृह चालकाकडून व्यक्त केली जात आहे.
लातूरसह संबंध जिल्ह्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या पर्जन्यमानामुळे या टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. अशा अवस्थेत मनपाकडून ऐन वेळचा पाणी पुरवठा टँकरने केला जात आहे. या टँकरद्वारे त्या त्या परिसरातील सर्वांना पाणी मिळावे अशी अपेक्षा असताना अनेक भागात विशिष्ट कुटुंबांना पाणी दिले जात आहे. असाच एक प्रसंग लातूरच्या नारायण नगरात पाहायला मिळाला. अख्खा टँकर एका नागरिकाच्या दारात उभा राहिला आणि त्या नागरिकाने सगळे पाणी भरून घेतले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. रिझर्व्ह बँकेकडून 11 पेमेंट बँकांच्या स्थापनेस मंजुरी. काश्मीरमधील फुटीरतावाद्यासंदर्भात भारताने घेतलेल्या कठोर भूमिकेमुळे पाकिस्तानाकडून NSA बैठक रद्द करण्याची शक्यता. मुंबई: युनियनबाजी न करण्याच्या आदेशाविरोधात एअर इंडियाच्या वैमानिकाचे कामबंद आंदोलन, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमाने रखडली. अण्णा हजारे यांना Z+ सुरक्षा देण्यासंदर्भात कोणताही अधिकृत सूचना नाही, अण्णाच्या कार्यालयातील व्यवस्थापकाची माहिती. गॅस सिलिंडर असल्यास रेशन कार्डवर रॉकेल मिळणार नाही. हवामान अंदाज आज 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 22 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 26 अंश सेल्सिअस ते 28 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: कुठेही बोलताना आपल्या शब्दाची उंची वाढवा, आवाजाची उंची नको. पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजेच्या कडकडाटामुळे नव्हे. विठ्ठल कत्रे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शाळांमध्ये आठवीपर्यंत नापास न करण्याचे धोरण रद्द करण्यात येणार. आजचा दुष्काळ हे आघाडी सरकारच्या पापाचे फळ, राज्य पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर. लातुरातून आणखी एक विद्यार्थी गायब, मावशीकडे जातो म्हणून गेलेला विद्यार्थी घरी परतलाच नाही. लातूर जिल्ह्यातील 108 वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर उपासमारीची वेळ. लातूरमध्ये मनपाकडून टँकरने घरगुती पाणी पुरवठा सुरू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.